कारण बोलण्या बोलायला काही बैल ठेवतच नाही आपला.
गाडी कशी पळली? चांगली पळाली. गॅस लागला होता. या वर्षी या वर्षी पण होईल म्हणा.
मोकळीच गाडी पळते. ते आता
विकास शेठ यादव या यादववाडींचा काजल आहे नाही मथुर बरोबर.
मथुरभर फेर आहे. तर आपण त्यांच्याशी बोलूया थोडंसं.
कितव्या गटात आहे?
एकोणचाळीसव्या गटात आहे.
तर मित्रांनो,
कोरेगावच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी हिंदकेसरी स्वराज मागच्या मथुर आत्ताच गटपास झालाय डायरेक्ट.
कऱ्हाडी कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आता तुम्ही बघताय की आपण आलोय हिंदकेसरी मानाचं पहिलं मैदान पुसेगावला. तर समोर डोंगरावर गर्दी बघताय आणि इकडं बसायला जागा नाही, एवढी गर्दी झाल्या.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पुसेगावच्या मैदानात आणि मागच्या वर्षीचा म- याच मैदानाचा मानकरी राजा याला आता आपण बघतोय. दादा, गटपास झाला ना?
गटपास झाला
गटपास झाला.
कितव्या गटात होता?
आठव्या गटात.
आठव्या गटाला बैल होता अ, आणि आठव्या गटाला गटालाच त्यानं त्याचं अ, सामर्थ्य दाखवलेलं आहे. आणि आज आपण पाहूया आता न- या मैदानाचा नक्की मानकरी कोण होतोय. गेल्या मैदानाचा मानकरी तर हाच होता. बाबा, काय बोलायचं तुम्हाला?
काय नाही, आता तुम्ही पाक बोलला गेला, आता काय बोलायचं?
कारण बोलण्या बोलायला काही बैल ठेवतच नाही
गाडी कशी पळली?
गाडी चांगली पळाली,
आपला.
चांगली पळाली. गॅस लागला होता. या वर्षी या वर्षी पण होईल म्हणा.
मोकळीच गाडी पळते. ते आता बघू तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं काय आता.
नक्कीच.
होणार रे, होणार रे, मी सांगतो तुम्हाला, कारण की गाडीचा गॅस बघितला का नाही,
नक्की होणार शंभर टक्के. लय जोरात पळाली.
गाडी राहते फायनल.
चाल चाल.
गुलाचा मानकरी हिंद केसरी तो आत्ता बी आहे. बरोबर सांगतो तुम्हाला.
विकास शेठ यादव या यादववाडींचा काजल आहे नाही? मग पायरा कोणाबर केलाय सांगशील का नाही?
पायरा काय आपलं घरचं वासरू.
घरचं वासरू, घरच्या वासरावर काजल पाळणार आहे. आणि काजल आत्ताच उतरलाय. कितव्या गटात आहे?
त्रेसष्ट.
त्रेसष्ट गटात म्हणजे लय हुशार आहे. मग अजून अजून तास दीड तास जाईल त्रेसष्ट गट पळायला काजल. हा
तर आता आपण बघत आहे अ, हरण्या बैल. मागच्या वर्षी याच बैलाने या मैदानात अ, नंबर केला होता राजा बरोबर.
राजा.
आता आपण जो मागचा बैल पाहिला त्याबरोबर या बैलाने मागच्या वर्षी हा मैदानात पहिला नंबर केला होता.
हळूहळू मार. चल परत घेऊया. मैदानात गर्दी बघा, पुढं पण आणि मागं पण गर्दी. आता वाजले का सव्वा नऊ फक्त.
आणि तेवीस गट पडले तीन आतापर्यंत गर्दी इतकी झाल्या, मैदान सगळं गच्च भरले. आणि मला वाटतं अजून एक गाड्या सुटल्या बघा, गाड्या गाड्या सुटल्या, एक बाहेर गेल्या
मधली बाहेर गेली.
आणि बाकी सगळ्या पळायला लागलेल्या खाली.
ही इकडं आली आणि ती गेली गेली.
आली ही मधली गाडी लागली, मधली
काय झालं?
चांगल्या पळल्या गाड्या.
तर मित्रांनो, आपण पुसेगावच्या मैदानात आलेलो आहे. कॉकटेल या बैलाचं नाव आहे. सदैव गुलालात राहणारा बैल. आणि अं, या बैलाचा आज अं, बकासूर कोणाबरोबर, मथुरबरोबर फेरा आहे.
मथुर बरोबर.
तर आपण त्यांच्याशी बोलूया थोडंसं.
कितव्या गटात आहे?
एकोणचाळीसव्या गटात आहे.
एकोणचाळीसव्या गटात आहे. आता मला वाटतंय अर्ध्या तासान होईल आहे ना गट.
हा आता गेला एक एकवीस ते तीस गेलाय.
कधी बैल कधी आला? काल आला का आज आला?
काल आलाय, काल दुपारी.
काल दुपारी आला का?
हम्म. चार पाचच्या दरम्यान आलाय.
बरं बरं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर मित्रांनो,
कोरेगावच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी हिंदकेसरी स्वराज मागच्या वर्षी कोरेगावच्या मैदानात फायनलला राहिलेला. आता यावेळी पुसेगावला बघूया. कितव्या गटात आहे? ब्याण्णव्या गटात आहे स्वराज.
कोणा बरं आहे आज पायरा?
आज पायरा कोणाबर? लाडूबर. लाडूबर पायरा आहे आज याचा.
सेम कोरेगावची गाडी पहिली तीच पाळणार आहे.
तीच गाडी
म्हणजे हाय हाय यंदा पण आहे म्हणा, गुलालात राहील म्हणा गाडी.
गुलाला.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
पब्लिक बघा, पब्लिक मथुरला मथुर आहे.
वरनं व्हिडिओ करा, वरनं.
कुठनं वर आयला पुढं जाऊन इकडे इकडे गर्दी.
चला चला, पुढे चला.
अशी गर्दी कोणाला झाली नसते ना.
आणि पहिलं बोलायलेले आहेत.
धर की बैल, बैल धर.
एवढ्याच होणार होता.
एका या बैलाला जाऊ दे.
होय, कुठला चॅनल? कऱ्हाडी कणा.
कऱ्हाडी कणा.
तर हा असतो बैलगाडी शर्यतीतला थरार.
मला की मला की अहो पाया टाकला त्याचा, वाढायचा कसा त्याला?
बैल डायरेक्ट दोन गाडीच्या मधून इथं घुसला. मथुरचा गट होता,
मग तुझा नाही, दुसरा
दुसरा गट होता.
दाव सोडवता काय ना. आपल्या कराडच्या इथे आईस्क्रीम विकायला तिकडं पुसेगाव मध्ये. तर यांचा आईस्क्रीमचा गाडा इथं पाहिजे ते आईस्क्रीम भेटते आणि तुम्ही येऊन इथनं आईस्क्रीम घेऊन जाऊ शकता.
एकदम कमी भावात आपल्याला आईस्क्रीम देणारे, कायम आपल्याला सपोर्ट करणारे.
आणि बरोबर स्क्रीन इथं स्क्रीन आहे आणि स्क्रीनच्या बरोबर पुढे आहे तिने शेनोली स्टेशनच आहे ते, त्यामुळं सगळ्यांनी आपल्या इकडच्यांनी इथं येऊन आईस्क्रीम खावा. मथुर मथुर आत्ताच गटपास झालाय डायरेक्ट. गाडी गाडी मथुर गटाला बसलाय डायरेक्ट इथं घरपोच. गर्दी बघा, गर्दी गर्दी बघा, गर्दी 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 गर्दी.
कराड कराडी खायला सबस्क्राईब करा.
आता नाही ऐकत तो. गर्दी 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 गर्दी.
आपले आपलं घ्या सेल्फी.
धुळ्यानं काय दिसना झालं.
पुढे मारा, गाडी गेली ना. होय, आउट होय तसं झालं, आउट होय तसं झालं.
मग तुम्ही मग त्याला पहिला बी आला तर नाही बी बघ किती गाडी बाद देणार मग पलीकडची गाडी बाद.
तासातच बाहेर
I I सुट्टाच घेतला निकाला. हा हिनं नाही, हिनं नाही, तिकडे पलीकडच्या ही काय ही काही गाडी आली पुढे ती
त्यांनी तास पळत कसं पळतोय हो, पब्लिक मध्ये गेली ती. आला इकडं
गाड्या सुटल्या आहे, गाड्या सुटल्या. ओ जाग्यावर गाडी फिरल्या, जाग्यावर फिरल्या,
फिरली परत गेली पब्लिकच्या अंगावर
जाग्यावर गाडी फिरली.
उगती गेली आडवी.
गेली पब्लिक
उगी मधली येईल मधली.
तिकडे दोन नंबरची गाडी लागणार, दोन नंबर. हो, दोन नंबर इकडेच लागली आली.
एक करता गाळा आला. उई, लागली.
कुठे?
उगी दोन आत्ता लय वाईट वाटली.
सुपनकरांची टिटवी सेमीसाठी खाली निघाली आता.
तू थांब, तुझं जरा खाली खाली जाणार ना सुट्टीला? सुट्टीला जाणार आहेस का?
सेमी सगळं पळून झाले ते आणि गर्दी एवढी आहे, आता काही व्हिडिओ काढायला काय चान्स नाही सेमीचा किंवा फायनलचा. त्यामुळं भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि पुढचा ब्लॉग पण पुसेगावच्या बाजारामधला किंवा इथलाच पुसेगावमधलाच येणार आहे.